ऐक ना.
प्रमोद, बास आता. मला आता कोणतेच प्रयोग माझ्या शरीरावर करायचे नाही. सोनोग्राफी, डॉक्टरचे फॉलोअप्स, बास आता. Just fed up of it.
अगं पण मी काय म्हणतो ते ऐकून.
तू मला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करू नकोस. परमेश्वराने मला बाळ दिलं तर ठीक, नाहीतर माझ्या आता माझ्या आता कसल्याच डिमांड नाही आहेत रे. थकले यार.
मी तुला समजून नाही का घेणार? अगं आपण इतकी वर्ष ट्राय करतोय, आता एक लास्ट ट्राय करूयात ना. हे बघ, मी योगा विथ सायलीच्या पेजला फॉलो करतो. हे बघ, हा ninety days mindful fertility program आहे, ज्यामध्ये ते हार्मोनल बॅलन्सिंगसाठी योगाभ्यास करून घेतात, फर्टिलिटी स्पेसिफिक डाएटसुद्धा प्रोव्हाइड करतात आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहावं यासाठी त्यांचा इमोशनल वेलबिंग सेशनसुद्धा आहे. आणि इतकंच नाही आहे, यामध्ये एक डॉक्टर कन्सल्टेशन कॉल देखील फ्री आहे. हे बघ, हे कपल गेली तीन वर्षे ट्राय करत होतं, पण योगा विथ सायलीमुळे त्यांना केवळ तीन महिन्यात रिझल्ट्स मिळाले. आणि फक्त हेच नाही आहे, यांच्याकडे दीडशेहूनही जास्त सक्सेस स्टोरीज आहेत. ऐक ना, आपण एक डेमो बुक करूयात का?
करूया, पण फक्त तुझ्यासाठी.
नाही, आपल्या बाळासाठी.